The Daily Update News.
यवतमाळमध्ये अनुकंपा भरती आणि जी जंपिंग प्रमोशनमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप गुरुदेव युवा संघाने केला आहे. या प्रकरणी राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि नगरविकास सचिवांकडे तक्रार करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सूरज पाखरे आणि सुनील नाईक या दोघांना खोट्या कागदपत्रांच्या आधारे अनुकंपा तत्वावर नोकरी देण्यात आली, तर त्यांचे पालक अद्याप सेवेत असून त्यांना पेन्शनही मिळत नाही. दोन हजार दहामध्ये अपात्र ठरवलेल्या या दोघांना दोन हजार सतरामध्ये नगर परिषदेत नोकरी दिल्याने शासनाची फसवणूक झाल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे. या गैरव्यवहारात तत्कालीन मुख्याधिकारी धुपे आणि नंदा साहेब यांचाही सहभाग असल्याचा आरोप आहे. तक्रार दाखल होऊन दीड महिना उलटला तरी विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांनी चौकशी समिती नेमलेली नाही. यामुळे भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे संरक्षण केले जात असल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे. गुरुदेव युवा संघाने मुंबईत थेट राज्यपाल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आणि नगरविकास सचिव अमोल शिंदे यांची भेट घेऊन सर्व पुरावे सादर केले आहेत. त्यांनी मंत्रालयीन स्तरावर चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. जर न्याय मिळाला नाही तर इच्छा मरणाची परवानगी देण्याचीही मागणी त्यांनी केली आहे. संघटनेने भारतीय संविधानातील कलम चौवेचाळीस, समान नागरिक संहिताचा हवाला देत खऱ्या पात्र उमेदवारांना न्याय मिळण्याची मागणी केली आहे. गुरुदेव युवा संघाने या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची मंत्रालय स्तरावर चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचं आणि खऱ्या अनुकंपाधारकांना तातडीने न्याय देण्याचे आश्वासन दिल्याची माहिती आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
नमस्कार, जय गुरुदेव. खऱ्या अनुकंप धारकांना न्याय मिळण्याकरता माननीय राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित अजितदादा पवार यांना आम्ही चक्क अनुकंपामध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे आणि खरे अनुकंपधारक हे वंचित आहे. यामध्ये सूरज पाखरे आणि सुनील नाईक यांच्या वडिलांनी रुग्णता सेवा घेतली नव्हती, यामध्ये स्पष्ट झालं आहे. यामध्ये जे त्यांना जे दोन हजार पाचचा जो शासनाचा जी आर आहे, या जी आरनुसार त्यांच्या वडिलाला कर्करोग आणि पक्षघात ह्या होता नाही, हे मी नाही म्हणत, हे शासनाचा नियम म्हणते. मग त्यांना दोन हजार सतराला कसं घेतलं आणि खरे अनुकंपधारक वंचित आहे. आणि माझ्या जे नसती आम्ही माहितीच्या अधिकारमध्ये घेतली आहे, सहा हजार पानाची नसती आहे. यामध्ये त्यांचे वडील जकातमध्ये होते, त्या जकातचे सर्व पुरावे नोकरी लागल्यापासून तर नोकरी सर्व पुरावे आम्ही तिथे सादर केले आहे. आणि तसेच त्यांना दोन हजार दहा मध्ये अपात्र केलं आहे सूरज पाखरे आणि नाईकला. का जे रुग्णता जे आहे ते पुरेसे नसल्यामुळे त्यांना अपात्र करण्यात आले. मग त्यांना दोन हजार सतराला कसे घेतले? त्यांना त्यांनी तर मागं राहिले पाहिजे नव्हते. आणि जे खरी मीरा वानखडे आहे व खरे अनुकंपधारक आहे, त्यांचे पती ऑन ड्युटी मेले, त्यांना वंचित ठेवलं आहे. यासाठी सर्व पुरावे आम्ही सादर केले आहे. आणि तसेच संविधान जो आहे त्या संविधानाच्या मार्गाने चौवेचाळीस कलम जे बाबासाहेबांनी म केली आहे, त्या संविधानाच्या कलममध्ये ज्या अन्याय झाला त्या कलमेनुसार यांच्यावर फौजदारी कर, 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 करण्यात येते. यासाठी राज्यपाल महोदय यांचे मुख्य सचिव यांनी संपूर्ण याची आढावा घेतला आहे आणि आम्ही संपूर्ण कागदपत्र सादर केले आहे. आणि तसेच नगर रचनाचे अमोल शिंदे साहेब यांनी त्या त्या प्रकरणामध्ये प्रकरणात चौकशी लावण्याचे आम्हाला आश्वासन दिले आहे. आमचं एकच म्हणणं आहे का खऱ्यांना न्याय भेटला पाहिजे. आणि तसंच जे जम्पिंग प्रमोशन आहे, जम्पिंग प्रमोशनमध्ये कुली आणि सफाई कामगार याला शिपाई बनवता येते. यांनी करो कनिष्ठ लिपिक बनवलं ला पाच पाच दहा दहा लाख रुपये घेऊन आणि खऱ्या अ, अनु अनुकंपाला वंचित ठेवला आहे. हे असं न नगर परिषदचा भोंगळ कारभार. यासाठी आम्ही संपूर्ण नस्ती तिथे जमा केली आहे आणि खऱ्या अनुकंपांना न्याय द्या, नाही तर इच्छा म्हणण्याची परवानगी द्या. आम्ही चक्क निवेदनामध्ये नेमूद केलं आहे आणि दीड व- दीड महिन्याची घडी झाली आहे. आयुक्तांनी आदेश करू नये. जिल्हा अधिकारी म्हणजे जिल्ह्याचा मायबाप आहे. अद्यापही त्या चौकशीमध्ये तक्रार करते आणि खऱ्या अनुकंपाला बोलवत नाही आणि चौकशी आपल्या मनानेच करत आहे. यासाठी वरच्या लेवल मंत्री महोदयाकडून हे चौकशी होणार आहे. आम्हाला त्यांच्याकडूनच न्याय भेटणार ही आमची आशा आहे. जय गुरुदेव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.